नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी जिल्हा परिषद पुणे आणि उस्मानाबाद जिल्ह्याची रिक्त जागांची माहिती.
नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रमुख दोन बाबी जाणून घेणार आहोत. पुणे जिल्हा परिषदेमध्ये किती जागा रिक्त आहेत, त्याचबरोबर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शिक्षक पदाच्या किती जागा रिक्त आहेत. मित्रांनो, त्या अगोदर आपल्या स्क्रीनवर बघा, पवित्र पॅनलद्वारे शिक्षक भरतीचं वेळापत्रक आहे. मित्रांनो, या वेळापत्रकाप्रमाणे सहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी आपल्याला पसंतीक्रम शाळांचा नोंदवायचा आहे. त्या संदर्भात मित्रांनो मॅन्युअल पवित्र पोर्टलवर येणार आहे, त्यामुळे ते, ते मॅन्युअल अधिकृत आपण वाचून त्याप्रमाणे आपण सर्व या ठिकाणी पसंतीक्रम आणि विकल्प भरायचे आहेत. मित्रांनो मित्रांनो आता आपण चला प्रथम बातमी पाहूया पुणे जिल्हा परिषदेमध्ये जागांसंदर्भात. मित्रांनो, या ठिकाणी बघा बातमी सकाळ वर्तमानपत्रातील आजची बातमी आहे. प्राथमिक शाळांची संख्या आहे पुणे जिल्ह्यामध्ये तीन हजार सातशे सोळा, मुख्याध्यापकांची मंजूर पद आहे चारशे सात, पदवीधर शिक्षकांच्या जागा आहेत एक हजार आठशे पंधरा, उपशिक्षकांच्या मित्रांनो जागा आहेत दहा हजार एकशे ब्याऐंशी आणि तिथले रिक्त जागा म्हणजे भरावायच्या जागा आहेत एक हजार एकशे सतरा. मित्रांनो, याद्वारे आपल्याला अंदाज बांधता येईल की पुणे जिल्ह्यामध्ये अकराशे दरम्यान जागा भरणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपण नंतर दुसरी बातमी पाहणार आहोत उस्मानाबाद जिल्ह्याची. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवर बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त जागांची माहिती भरण्याचं काम चालू आहे. त्याची ही आकडेवारी, ताजी आकडेवारी या ठिकाणी उस्मानाबाद जिल्हा परिषदेची आपल्याला हाती लागलेली आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी रिक्त समांतर आरक्षणानुसार रिक्त जागा या ठिकाणी शिल्लक अनुशेष म्हणून दिलेले आहेत. मित्रांनो, अनुसूचित जातीच्या बघा शहात्तर जागा रिक्त आहेत, अनुसूचित जमातीच्या एकशे चोवीस जागा रिक्त आहेत, विमुक्त जाती अ आठ जागा रिक्त आहेत. मित्रांनो, भटक्या जमाती ब बत्तीस जागा, भटक्या जमाती क दहा जागा, भटक्या जमाती ड तीन जागा, विशेष मागास प्रवर्ग मित्रांनो या ठिकाणी काही जागा शिल्लक नाही, शून्य जागा आहेत. मात्र या ठिकाणी इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी साठी मित्रांनो दोनशे सत्तावीस जागा रिक्त आहेत. आणि या ठिकाणी सोळा टक्के आरक्षणानुसार त्यांनी बघा टक्केनुसार आरक्षित पदे या ठिकाणी दिलेत, मात्र प्रत्यक्ष भरले पदे शून्य आणि शिल्लक अनुसूचित सुद्धा या ठिकाणी मित्रांनो त्यांनी निरंक दाखवले सध्या तरी. खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो नऊ सॉरी शून्य या, या ठिकाणी दाखवलेले आहे. आणि बघा मित्रांनो, विशेष मागास प्रवर्गाच्या पाच जागा ह्या अतिरिक्त आहेत आणि खुल्या प्रवर्गाच्या ठिकाणी या ठिकाणी बघा नऊशे तीन जागा त्यांनी अतिरिक्त दाखवलेल्या आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपल्याला फक्त आकडा लक्षात घ्यायचा आहे की तीनशे ऐंशी जागा ह्या उस्मानाबाद जिल्हा परिषदेमध्ये भरती करण्यासाठी या ठिकाणी रिक्त आहेत. आता एस बी सी प्रवर्ग साठी जो आकडा आहे तो आता या ठिकाणी निश्चित करून ते ठरवतील. मित्रांनो, एकंदरीत पवित्र पोर्टलवर माहिती भरण्याची तारीख मित्रांनो संपत आलेली आहे सतरा तारीख. अठरा तारखेला व्ही सी आहे. व्ही सीमध्ये आपल्याला एकूण पुढचे वेळापत्रक किंवा रिक्त जागा किती आहे याची आकडेवारी निश्चित आपल्याला समजेल मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत. अठरा तारखेला व्ही सी झाल्यानंतर मित्रांनो तात्काळ आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला जाईल. मित्रांनो, शिक्षक भरती पवित्र पोर्टल मेगा भरती आणि नवीन व्यवसाय संबंधी माहितीसाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बेल चिन्ह दाबा, त्या त्यामुळे नवीन व्हिडिओ सूचना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.